छत्तीस सुटला महाराष्ट्र केसरी मैदानातला छत्तीस पळतोय आणि या छत्तीस मध्ये फक्त पाचच गाड्या पळतात. त्या पाच जणांच्या मध्ये इकडे तीन नंबरवरती गाडी पळते पाषाणकरांची, पड्याला चार नंबरवरती आहेत अनोडीकर, तिकडे पाच नंबरवरती गाडी पळते फुरसुंगीकरांची, सहा नंबरवरती आहेत सातारकर. अतिशय सुंदर अशा आता दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक छत्तीसचा निकाल, छत्तीसचा निकाल. तास क्रमांक पाच व दोन गाडी आई भेकराई माता प्रसन्न शिवशंभ प्रसन्न अमित सेठ ढोरे आयुष दादा उमेश ढरपळे फुरसुंगी रुपेश शेटकुटे फुरसुंगी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई भेकराई माता प्रसन्न शिवशंभ प्रसन्न अमित शेठ ढोरे आयुष उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि रुपेश शेठ कुटे फुरसुंगी यांचा सरपंच पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. सरपंच बरोबर कोण पाहिलं? पुसे सावळीकरांचा सूर्या, सूर्या फॅन्स क्लब पुसे सावळीकरांचा सूर्या, सूर्या आणि सरपंच सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक सदोतीस लावून घ्या. एक होते ज्योती प्रसन्न तनिष्का सागराजे घाडगे मुरुम, दोन होते तांडव मुन्ना फॅन्स क्लब राजुरी, तास क्रमांक तीन होते धुळोबा भिवाई प्रसन्न बांधलिंग प्रसन्न वस्ताद भालचंद्र पाटील फोन शिरास, चार होते ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र वाघेरी, पाच होते जयमान यशवंत नाना गायकवाड रायगाव सोनाली प्रवीण पाटील पोगाव भिवंडी लखन ड्रायव्हर बुधावलेवाडी, तास क्रमांक सहा होते खंडोबा कुमारी साक्षी नितीन धनवडे भाळवणी शिवराजे ज्वेलर्स मदन पल्ली, तास क्रमांक सात होते आई तुळजाभवानी कुमार आयुष योगेश परांदे हिंदकेसरी राहुल ड्रायव्हर मरडे आणेवाडी, आठ होते भैरवबा जोगेश्वरी प्रसन्न कुमारी आराध्या सचिन निकम गोळोली सातारा आणि नऊ होते पैलवान कैलास खाडे यांचा सुलतान आणि पुष्पा ग्रुप ठाकूर बुवा. हा गडी क्रमांक सदोतीस लावून घ्या आणि गाड्या सोडा.
करा सदतीसचे बैलगाडी मला गाड्या उभ्या करा.